जेवताना ताटामध्ये एक जरी पदार्थ पोटभरीचा असला ना तर जेवण झाल्यासारखं वाटतं. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला आहे ना गावाकडं आवर्जून केली जाणारी मिरची दाखवणार आहे. ही मिरची मी जी ज्या पद्धतीने केली आहे ना तर ही पद्धत जर या पद्धतीने जर तुम्ही ही मिरची बनवली ना तर मिरची अजिबात बाधत नाही. आणि ज्यांना कोणाला असं वाटतं ना की मिरची खाल्ल्यानंतर बाधते किंवा पोटामध्ये गडबड उडते, तर ही मिरची बनवत असताना जी ट्रिक मी इथं सांगितली ना या ट्रिकने जर बनवली ना तर अजिबात मिरची बाधणार नाही तुम्हाला. रेसिपी जर म्हणाल ना इतकी सोपी रेसिपी आणि करायला सुद्धा सोपी तर आहे पण वेळ सुद्धा अगदी कमी लागतो. इथं मी तुम्ही बघू शकताय मी मिरची आहे ना अख्खीच खातीये तरी सुद्धा आहे ना अजिबात तिखट लागत नाहीये ही मिरची. आणि ही मिरची आहे ना माझ्या मिस्टरांना सुद्धा खूप आवडते. रेसिपी जर म्हणाल ना अगदी सोपी रेसिपी आहे.
तर साहित्य काय घेतले ते दाखवते. इथं एक चमचा मोहरी घेतलेली आहे, पाव चमचा बडीशेप घेतलेली आहे, एक चमचा जिरं घेतलेले, अख्खे धणे घेतलेत एक चमचा आणि पाव चमचा आहे ना हिंग घेतलेले.
इथं तवा ठेवलाय गरम करायला, त्यामध्ये ना एक चमचा अख्खे धणे घालायचे, एक चमचा बडीशेप घालायची, अर्धा चमचा मोहरी घालायची, एक चमचा जिरं घालायचे आणि हे चांगले मसाले आपल्याला ड्राय रोस्ट करून घ्यायचे. यातला जो कच्चेपणा आहे थोडासा ओलसरपणा तो काढून घ्यायचा, त्याच्यामुळे काय होतो मसाला चांगला वाटायला येतो. आणि हे एखाद दुसरा मिनिट चांगलं भाजून घेतलं की यामध्ये ना पांढरे तीळ घालायचे. पांढऱ्या तिळाने आहे ना इतकी खमंग लागते ना ही मिरची. आणि तुम्हाला जर आहे ना पांढरे तीळ घालायचे नसेल ना तर थोडीशी खसखस घातली ना तरी सुद्धा खूप खमंगपणा छान वाटतो. आणि मसाला चांगला भाजून झालेला आहे. इथं खलबत्त्यामध्ये काढून घेतलाय. आणि खलबत्त्यामध्ये वाटायचं कारण असं की खलबत्त्यामध्ये वाटला ना की जी टेस्ट खूप छान लागते. तुम्ही आहे ना मिक्सरमध्ये सुद्धा वाटून घेऊ शकता. फक्त आहे ना पल्स मोडवर दोन तीन वेळा आपल्याला हा मसाला तुम्ही बारीकसर करून घेऊ शकता. आणि खलबत्त्याची टेस्ट इतकी सुंदर लागते ना या मिरचीला, तर तुम्ही खलबत्त्यामध्ये जर केलं नसेल ना तर अशी मिरची ना खलबत्त्यामध्ये करून बघा. मसाला चांगला भरड काढून घेतली, अगदीच फाईन पावडर नाही केलेली. इथं मिरची ना मी आता पावसाळ्याचे दिवस आहेत त्याच्यासाठी मी पाण्यामध्ये थोडीशी ठेवली होती, जेणेकरून त्याच्यावर काही कीटकनाशकं असतील ते निघून जातील. आणि पावसाळ्यामध्ये थोडीशी धूळ माती जरी नसली ना तर थोडेसे कीटकांचा प्रादुर्भाव वाढलेला असतो पावसाळ्यामध्ये, म्हणून पाण्यातून काढून घेतली. पाण्यातून ही मिरची काढून घेतल्यानंतर याचे ना आपल्याला मधून चीर पाडून घ्यायची आहे. तुम्ही दोन डायरेक्ट तुकडे करून यातले ना बी सुद्धा झाडून घेऊ शकता जर तुमची मिरची तिखट असेल तर. आणि ही मिरची ना थोडीशी तिखट घेतली आहे मी. तिखट जरी असली ना तरी पुढचे जे आपण यावर कृती करणार आहे ना त्याच्यामुळे ना ही मिरची अजिबात तिखट लागत नाही. तुम्ही मिरची आहे ना अशी डाळ भातासोबत सुद्धा कोरडी खाऊ शकता, इतकी छान चवीला लागते. आणि याचे ना मी असे उभे काप करून घेते. ते बघा इथं चांगले उभे काप करून घेतलेले आहेत. आता त्याच तव्यामध्ये ना तवा गरम करायला ठेवला होता, थोडंसं तेल घालायचंय अर्धा चमचा हा. आणि ही मिरची आहे ना आपल्याला चांगली तेलावर भाजून घ्यायची. याला ना हलकेशे डाग पडेपर्यंत भाजून घ्यायची. आता जर घरामध्ये जर ठसका उठत असेल ना तर यामध्ये थोडंसं मीठ घालू शकता, पण मीठ लगेच नाही घालणार आहे. जितकी मिरची हिंगावर परतून घेतो ना आपण तितकीच आहे ना मिरचीचा तिखटपणा कमी होतो. आता ही मिरची आहे ना बघा हिंगावर चांगली दोन तीन तीन मिनटं परतून परतून घ्यायची. यालावर याच्यावर आहे ना चांगले हलकेशे आहे ना डाग पडेपर्यंत, म्हणजे तिचा रंग चेंज झाला पाहिजे. अगदीच काळपट करू नका, नाहीतर मग काय होतं मिरची आहे ना कडवट लागते. आणि जे तुम्हाला पदार्थ असे वाटत असतील की बाबा हे क किंवा कारलं, कारल्यासाठी जर सांगायचं झालं ना तर काढे कारल्याचा कडवटपणा कमी करण्यासाठी आपण जसं मिठाचा वापर करतो तसंच आहे ना तुम्ही हिंग आणि मीठ घालून जर कारलं मुरात ठेवलं ना तर कारल्याचा कडवटपणा शंभर टक्के कमी होतो. तर ही आहे ना ट्रिक जी आहे ती आजी पणजीच्या काळातली आहे. माझी आजी तरी अशीच करायची आणि तिच्याचमुळे मी सगळा स्वयंपाक शिकलेली आहे. तिचा स्वयंपाकावर हातखंडा इतका छान होता ना की कुठलाही पदार्थ तिने केला ना की इतकी छान टेस्ट लागायची आणि तसाच पदार्थ मी सुद्धा करायचा प्रयत्न करायची. आणि घरामध्ये तरी ही मिरची माझ्या आठवड्यातून दोन ते तीन वेळा केलीच जाते, इतकी टेस्ट लागते ही मिरची. आता दोन ते तीन वेळा बघा परतून घेतल्या घेतल्यावर जो आपण मसाला केला होता खलबत्त्यामध्ये तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. मसालेदार मिरची खूप छान लागते आणि हा मसाला आपल्याला करपू द्यायचा नाहीये, फक्त हा मसाल्यामध्ये ना मिरची छान कोट झाली पाहिजे. यामध्येच आहे ना अर्धी वाटी म्हणजे आपली जी मसाल्याची वाटी असते ना ती अर्धी वाटी मी घेतले दही. दही थोडंसं आंबटसर असेल तरी चालतं किंवा आंबटसर नसेल तरी चालतं, कारण आपण यामध्ये हिंग घातलेले त्याच्यामुळे ना मिरचीचा नव्याण्णव टक्के तरी आहे ना तिखटपणा कमी झालेला असतो. आता ही मिरची चांगली आहे ना परतून परतून घ्यायची आहे, म्हणजे जो मसाला आपण घातलाय तो हलकासा कोरडा झाला पाहिजे, म्हणजे काय होतं मिरची टिकायला मदत होती. ही मिरची आहे ना तीन ते चार दिवस आरामात राहते आणि राहण्यापेक्षा आहे ना एकदा जर ही मिरची केली ना तुम्ही तर ही मिरची पुरणारच नाही, इतकी छान लागती. ही मिरची मी माझ्या मिस्टरांना त्यांच्या डब्यावर सुद्धा आव आवर्जून देते, कारण त्यांना अशी फ्राय केलेली मिरची खूप आवडते. आता यामध्ये ना राहिलेला मसाला सुद्धा मी घालून घेतलाय आणि मसाल्यामध्ये चांगली परतून परतून ही मिरची मी घेतलेली आहे. मिरचीचा बघू शकताय कलर चेंज झालेला नाहीये, पण मिरची छान अशी भाजलेली आहे. जितकी मिरची छान भाजली जाते ना तितकाच मिरचीचा तिखटपणा सुद्धा कमी होतो. खूप टेस्टी झाली मिरची, तयार झाली, काढून घेऊया. आणि बघू शकताय याचा कलर अजिबात चेंज झालेला नाहीये आणि मसाला आहे ना तो सुद्धा अजिबात करपलेला नाहीये. तुम्ही सुद्धा अशी मिरची करून बघा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा.
त्याच्यामुळं काय होईल.
गावाकडचे नवीन नवीन पदार्थ तुम्हाला सुद्धा शिकायला मिळतील. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपी सोबत.